नमस्कार बिंदास. सर्वप्रथम सर्व बिंदासच्या दर्शकांना दिवाळी, पाडवा आणि भाऊबीजेच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हटल्यानंतर साहजिकच आहे, नजरेसमोर येतो तो खमंग फराळ. आणि हा खमंग फराळ काही जण घरी बनवतात, परंतु काहींना बनवण्याची अडचण असते, तर वेळ कशाला घालवायचा म्हणून या ठिकाणी जवळपास टेके पाटील यांच्या म्हणण्यानुसार जवळपास एकशे एकसष्ट वर्षापासूनची परंपरा त्यांनी जपली आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा वैजापूरकरांनाच नव्हे तर जिल्हाभरातील अनेकांना खमंग फराळ प्रत्येक दिवाळीला देत असते. याशिवाय गंगापूर चौफुलीवरती त्यांचं एक दुकान सुद्धा आहे आणि ते सुद्धा प्रचंड प्रमाणात फेमस आहे. तर आपण माऊलीकडून जाणून घेऊया कशी ही परंपरा आहे आणि दिवाळी म्हटल्यानंतर किती दिवसांसाठी कुठल्या कुठल्या फराळाचं कशा कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजन ग्राहकांसाठी आणि खमंग खवय्यांसाठी खमंग फराळ कसा तयार केला जातो. काय सांगाल, किती वर्षापासूनची परंपरा आहे? तुम्ही आता जसं बोलले की वर्षानुवर्षाची परंपरा आहे आणि कितवी पिढी आहेत, काय सांगाल?
आता ही पिढी जर पाहिली तर पाचवी पिढी चालू आहे आणि एकशे एकसष्ट वर्ष झाले या धंद्याला आमच्या.
हम्म हम्म
स्वातंत्र्याच्या पहिल्यापासून हे धंदा चालू आहे. आजोबांनी केला, वडिलांनी केला, मी करतो, माझे मुलं करते आणि आता पाचवी पिढी हे नातू लागला करायला.
इंग्रजांच्या काळात पण होते का?
इंग्रजांच्या काळात पण ही दुकान होती आमची.
अच्छा.
आम्ही पहिले पूर्वी यात्रा बाजार करत होते आणि आम्ही हे हे ना नफा ना तोटा ह्या तत्वावर हे दिपाळीचा एक आठ दिवस लोकांची सेवा करतो, परत फेड करतो.
हम्म
या तालुक्यांनी आम्हाला, तालुक्यातल्या लोकांनी बरेच सहकार्य करून मला मोठं केलं, म्हणून त्यांचं काहीतरी एक रण ऋण म्हणून मी त्यांची फेड करतो.
आता इथं कुठले कुठले महत्वाचे पदार्थ आहेत जे दिवाळीमध्ये घरगुती बनवले जातात परंतु आपल्याकडे सहज उपलब्ध आहेत?
आपल्याकडे चकल्या आहे, आपल्याकडे शंकरपाळे आहे, आपल्याकडं बाकरवडी आहे, आपल्याकडे बेसन लाडू आहे, फरसाण आहे, करंजा आहे, पुऱ्या आहे आणि म्हैसूर पाक आहे, शेव आहे, तिखट शेव, चिवडा, बरेच आयटम आहे.
हे सर्व आयटम जे आहेत ते तयार केल्यामुळे वाजवीच्या दरापेक्षा कॉस्टली वाटतात का लोकांना, की आहे त्या परवडणाऱ्या खिशाला परवडणाऱ्या दरामध्ये मिळतात?
आता तसं जर पाहिलं तर कारागीर बनवण्याची मजुरी एकशे चाळीस रुपये किलो घेतो आणि त्यांच्यापेक्षा माल आम्ही भारी एकशे साठ रुपयांनी देतो.
बरोबर. बरोबर.
फक्त एक लोकांचं गोरगरिबाची दिवाळी होऊ.
हम्म
मला मी आमदार साहेबाला म्हणलं का आमदार साहेब आता इलेक्शन आलं नगरपालिकेचं, मी काय आता यावर्षी दुकान लावित नाही.
हम्म
नाही नाही म्हणे, तू दुकान लावायची आणि गोरगरिबाची सेवा करायची, नगरपालिका आणि ते इलेक्शन होत राहीन जात राहीन ते माझ्यावर सोडून दे म्हणे, आणि तू हे सगळं माऊली तुम्ही एकदम व्यवस्थित लोकांची गोरगरिबी सेवा करा आठ दिवस, नंतर मी बघून घेईन म्हणे.
हम्म वा, छान आहे. तर साधारणतः दिवाळीनंतर आणखी किती दिवस दुकान सुरू राहील आपलं?
दिवाळीच्या नंतर चार पाच दिवस राहील.
किती वेळ, काय वेळ आहे दुकानची? सकाळी आणि संध्याकाळी?
सकाळी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत.
सकाळी आठ ते संध्याकाळी आठ.
संध्याकाळी.
जसं आताच माऊलींनी सांगितलं की जी एकशे एकसष्ट वर्षांची परंपरा आहे आणि त्यांचे जुने ग्राहक सुद्धा या ठिकाणी पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आहेत. बाबा आहेत आणि आणखी बाबा आपल्यासोबत. बाबा, किती दिवसांपासून या परिवाराकडून तुम्ही हे पदार्थ घेऊन जातात?
आपले टेके पाटील आहे ना, माझं वर्षी ऐंशी वर्षाचं वय झालं, पन्नास वर्ष होऊन यांच्याकडे माझं काय भेटत गिराईक.
हम्म बरं
माझ्या संग दहा पाच येते, मी येतो कायम.
बरं.
एकदम व्यवस्थित आणि लय प्रेम आहे आमचा त्यांचा. गरीब असो कोणी असो कसा असो व्यवस्थित देते घेते आम्हाला, व्यवस्थित व्यवहार केला आम्ही त्यांचा.
इथली चव कशी वाटली पदार्थांची? पदार्थांची चव कशी वाटली?
चव नाही ते सांगायचंच काम नाही बाकीचं. मग हे एकदम क्लिअर.
<laughs> वा,
आमचं लय प्रेम आहे पहिल्या फोन आम्ही.
बरं. प्रेमामुळेच आज दुकान चालू आहे त्यांचं वाला.
हो, लय गिऱ्हाईक आहे आमचं. चिंचडगाव, मालगाव, वागलगाव सारी इथंच.
बरं. तर मित्रांनो, एकशे एकसष्ट वर्षांची परंपरा जपलेल्या या टेके परिवारामध्ये आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बघतो की वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल असणारी ही दुकान आपल्याला पाहायला मिळते. गावोगावी यात्रा, बाजार या सर्व ठिकाणीमध्ये आपले खमंग पदार्थ घेऊन हा टेके परिवार सहभागी झालेला आहे आणि वेगवेगळ्या उपक्रमांमुळे नेहमी चर्चेत आलेलं असतं. तर दिवाळीला या ठिकाणी विशेष फराळाची सुविधा आहे. जुना बसस्टँड शेजारी अगदीच महामार्गाच्या बाजूलाच आपण जर बघितलं तर या ठिकाणी त्यांचं दुकान हा स्टॉल लागलेला असतो आणि सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंत सर्व ग्राहकांसाठी हा स्टॉल खुला असतो. तर एक वेळ अवश्य भेट द्या आणि येथील कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला त्याच्या प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.